Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi 2.0. मी चंचल आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण मराठी वर्णमाला आणि वर्णमालाचे जे प्रकार आहेत त्या प्रकारांची आपण स्टेप बाय स्टेप डीपली माहिती बघणार आहोत. आणि आज आपण बघणार आहोत स्वर. ह्या स्वराची आपण स्टेप बाय स्टेप आणि डीपली माहिती बघणार आहोत आणि ते स्वर कसे काम करतात तेही बघणार आहोत. ओके, तर मराठी वर्णमालेमध्ये जे स्वरांचा जो प्रकार आहे त्या स्वरांमध्ये जे 16 स्वर आहेत ते 16 स्वर येतात. कोणकोणते आहेत? तर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ आणि अ. ओके, तर हे 12 स्वर आणि त्याच्यामध्ये हे 2 स्वरादी अम आणि आहा हे स्वरादी आणि त्याच्यामध्ये नवीन स्वरादी आलेले जे इंग्रजी स्वरादी आहेत ॲ आणि अ हे नवीन स्वरादी आहेत. ओके, हे जे अम आणि आहा आहेत हे पारंपरिक स्वरादी आहेत मराठीमध्ये आणि जे ॲ आणि अ हे स्वरादी आहेत ते इंग्रजी स्वरादी आहेत. ओके, हे ऑब्जेक्टिव्ह परीक्षेमध्ये विचारले जातात. ॲ आणि अ हे कोणत्या भाषेतून स्वरादी आपण घेतलेले आहेत मराठी वर्णमालेमध्ये. ओके, जसे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे पारंपरिक स्वरादी अम आणि आहा आहेत तर इंग्रजी स्वरादी ॲ आणि अ आहेत. ओके, खूप बेसिक आहे पण परीक्षेमध्ये हेच बेसिक आपल्याला गोंधळात टाकत असतं. ओके, तर मग स्वर म्हणजे काय? तर स्वर म्हणजे ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होतो त्यांना स्वर असे म्हणतात. मग ही नेमकी उच्चाराची पद्धत आहे तरी कशी? तर लक्षात घ्या, स्वराचा उच्चार करताना आपले तोंड उघडे आणि पसरलेले असते. ओठांचा एकमेकांशी आणि जिभेचा मुखातील कोणत्याही भागाशी स्पर्श होत नाही. त्या परिस्थितीमध्ये जो उच्चार होतो, जो स्वतंत्र उच्चार होतो, खुला उच्चार होतो, तो काय आहे? स्वर आहे. अशा ज्यावेळेस आपण स्वरांचा उच्चार करतो त्या स्वरांचा उच्चार करत असताना आपले तोंड हे उघडे आणि पसरलेले असते. मुखातील जे ओठ आहे, जीभ आहे, त्यांचा एकमेकांशी मुखातील कोणत्याही भागाशी स्पर्श होत नाही जेव्हा आपण हे स्वर उच्चारत असतो. का? तर लक्षात घ्या, तुम्ही प्रॅक्टिकली करून बघा, हे स्वरांचा उच्चार करून बघा आणि लक्षात करा, एक अवेअर होऊन तुम्ही लक्षात घ्या की या स्वरांचा उच्चार करत असताना ओठांचा, जिभेचा स्पर्श तोंडातील कोणत्याही भागाशी होतो का? आणि जेव्हा आपण या स्वरांचा उच्चार करतो तेव्हा आपले तोंड उघडे आणि पसरलेले असते का? ओके, मग तुमच्या लक्षात येईल की ही जी स्वरांची उच्चारण्याची पद्धत आहे ही कशा पद्धतीनं काम करत असते, ही आपण व्याख्येच्या स्वरूपामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, मग जे वर्ण आहेत, जे वर्ण इतर कोणत्याही वर्णाच्या मदतीशिवाय उच्चारले जातात त्यांना स्वर असे म्हणतात. जी उच्चारणाची पद्धत आहे त्या उच्चारणाच्या पद्धतीवरून ते स्वर कसे आहेत? स्वतंत्र आहेत. स्वतंत्र आहेत म्हणजेच त्यांना कोणाच्या आधाराची गरज नाही, त्यांना कोणाच्या आधाराची गरज नाही आहे उच्चार करत असताना. म्हणजेच दुसरे कोणतेही वर्ण आहेत, मग व्यंजन आहे किंवा दुसरा कोण कोण स्वराला स्वरा किंवा एका स्वराला दुसऱ्या स्वराची मदतीची गरज नाही.
ते प्रत्येक स्वर हा काय आहे, स्वतंत्र आहे आणि त्याला उच्चार करत असताना दुसऱ्या वर्णाची, मग त्या स्वरही आला, दुसऱ्या स्वराची किंवा दुसऱ्या व्यंजनाची मदतीची गरज नाही, ते मदतीशिवाय उच्चारले जातात. प्रत्येक स्वर हा स्वतंत्र आहे, स्वतः उच्चारला जातो, त्यामुळे त्याला कोणाच्याही कोणत्याही वर्णाच्या मदतीशिवाय तो उच्चारला जातो. म्हणजेच असे वर्ण आहेत जे कोणत्याही वर्णाच्या मदतीशिवाय उच्चारले जातात, त्यांना स्वर असे म्हणतात. ओके, आता स्वरालाच संस्कृतमध्ये अच असे म्हणतात. अच हा शब्द फार महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये ऑब्जेक्टिव्हमध्ये विचारत असतात. ओके, तर मग हे जे अच आहे, हे अच म्हणजे नेमके काय, तर लक्षात घ्या, अच हे संस्कृतमधून आपण घेतलेलं आहे. अच म्हणजेच काय, अ पासून च पर्यंत जे वर्ण येतात ते सर्व वर्ण अच मध्ये येतात. पण लक्षात घ्या, हा जो च आहे हा च हलंत असतो आणि हा च हलंत असून तो काय आहे, व्यंजन आहे, म्हणून च चा यात समावेश होत नाही. आणि म्हणूनच अ पासून च च्या आत असलेले सर्व वर्ण हे अच वर्णामध्ये येतात, पण च वर्ण येत नाही. आलं लक्षामध्ये की स्वराला अच म्हणतात आणि अच म्हणजे नेमकं काय. ओके, नेक्स्ट आहे स्वर. हा जो शब्द आहे या स्वर म्हणजेच काय, उच्चार करणे किंवा ध्वनी करणे, यालाच स्वर सुद्धा म्हणतात. ओके, मग हे जे सर्वप्रथम आपले 12 स्वर होते. ओके, बेसिक गोष्ट आहे, लक्षात घ्या, जे पारंपरिक स्वर होते त्यावेळेस 12 स्वर होते, मूळ 12 स्वर होते. नंतर काय झालं, नंतर आले पारंपरिक स्वरादी, कोणते, अम आणि आहा हे मिळून 14 स्वर झाले. ओके, आणि नंतर त्याच्याही नंतर 2009च्या पिरियडमध्ये ॲ आणि अ हे दोन स्वर मिळून एकूण 16 स्वर झाले. ओके, लक्षात घ्या, यामध्ये आपण अजून री आणि लूचा उच्चार केलेला नाहीये. लीगली आपण मराठी मुळाक्षरामध्ये त्यांचा समावेश नाहीये, पण ते संस्कृतमधून मराठीत त्यांचा आजही त्यांच्या वर्णांचा उच्चार आपल्याला काही शब्दांमध्ये आढळतो, म्हणून आपण ते शब्द, तो वर्ण अजूनही आपल्या मराठी वर्णमालेमध्ये आपण कधी स्वीकारतो तर कधी स्वीकारत नाही. ओके, मग लक्षात घ्या, जे आधुनिक वर्णमाला आहे त्या आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण स्वर किती आहेत, तर 16 स्वर आहेत. ओके, या पॉइंट्सवरून आपण एक काही प्रश्न तयार केलेले आहेत, ते प्रश्न आपण बघूयात. ओके, तर पहिला प्रश्न आहे की दीर्घ स्वर कसा तयार होतो. ओके, I hope तुम्हाला क्लिअर दिसतंय. ओके, प्रश्न तयार झाला की दीर्घ स्वर कसा तयार होतो, तर याचं उत्तर आहे, लक्षात घ्या, व्याख्येच्या स्वरूपामध्ये बघा की दोन समान स्वरांच्या संयोगाने किंवा दोन भिन्न स्वरांच्या संयोगाने किंवा एकत्रीकरणाने तयार होणारे जे स्वर आहेत त्याला दीर्घ स्वर असे म्हणतात.
ओके, तर पुन्हा एकदा कन्सेप्ट क्लिअर करून घेऊया. दोन समान स्वरांच्या संयोगाने, दोन समान स्वरांच्या एकत्रीकरणाने किंवा दोन भिन्न स्वरांच्या संयोगाने, दोन भिन्न स्वरांच्या एकत्रीकरणाने तयार होणारे जे स्वर आहेत त्यांना काय म्हणायचं? दीर्घ स्वर असे म्हणायचं. ओके, तर फॉर एक्झाम्पल आपण बघूयात. तर या ठिकाणी लक्षात घ्या, अ प्लस अ मिळून काय बनतं? आ हा दीर्घ स्वर बनत असतो. ऱ्हस्व आहे ई प्लस ई हे दीर्घ, हे सॉरी ई प्लस ई हे ऱ्हस्व स्वर आहेत. मग अशा ऱ्हस्व स्वराच्या एकत्रीकरणानं काय बनतं? दीर्घ ई बनत असतो. ओके, नेक्स्ट आहे उ प्लस उ. तर या ठिकाणी हे जे स्वर आहेत हे ऱ्हस्व स्वर आहेत आणि हे कसे आहेत? सजातीय स्वर आहेत. तर लक्षात घ्या, हा जो सजातीय स्वर आहे उ प्लस उ या ऱ्हस्व स्वरापासून काय बनत आहे? दीर्घ उ हा बनत आहे. ओके, तर कन्सेप्ट काय आपली? तर दोन समान स्वरांच्या संयोगाने काय बनत आहे? दीर्घ स्वर बनत आहे. म्हणजेच या ठिकाणी अ हे अ प्लस अ हे समान आहेत, ई प्लस ई हाही समान आहे आणि उ प्लस उ हेही समान आहे. ओके, मग या ठिकाणी लक्षात घ्या, दोन भिन्न स्वरांच्या संयोगानेही, दोन भिन्न स्वरांच्या संयोगाने किंवा एकत्रीकरणाने दीर्घ स्वर बनतो. जसं की दीर्घ स्वर बनतो. मग ही कन्सेप्ट काय आहे तर लक्षात घ्या, जसं की अ प्लस ई म्हणून काय बनतं? अ प्लस ई याच्या एकत्रीकरणानं काय बनतं? ए बनत असतं. ओके, आ प्लस दीर्घ उ यांच्या एकत्रीकरणानं काय बनत असतं? औ बनत असतं. ओके, मग लक्षात घ्या, हे जे दोन भिन्न स्वर आहेत कोणते? अ आणि ई. तर लक्षात घ्या, यामध्ये काय आहेत? हे सजातीय आहेत. कारण सजातीय याच्यासाठी की त्यांचं जे उच्चारस्थान आहे ते सारखं आहे. ओके, म्हणून हे एकाच जातीचे आहेत, सजातीय आहेत. आणि त्याच्यापासून काय बनलं आहे? समान स्वरापासून दीर्घ स्वर बनला. पण हे जेव्हा अ प्लस ई पासून ऐ बनतो आणि आ प्लस उ पासून औ बनतो, तर हे दोन काय आहेत? हे दोन स्वर कसे असतात? हे भिन्न स्वर आहेत, म्हणजेच हे विजातीय स्वर आहेत. आणि अशा विजातीय स्वराच्या एकत्रीकरणातून हे काय बनत असतं? दीर्घ स्वर बनत असतं. ओके, I hope तुम्हाला लक्षात आलं ही कन्सेप्ट की दीर्घ स्वर कसा तयार होतो ते. ओके, यामध्ये जर तुम्हाला आणखीन उदाहरणं तुम्हाला लक्षात आली असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण दुसरा प्रश्न तयार केला की संयुक्त स्वर कसा बनतो. ओके, जो आपण दीर्घ स्वर बघितला त्याच्याच थोडंफार समान असलेला आहे संयुक्त स्वर. ओके, की हा संयुक्त स्वर नेमका बनतो कसा? तर याचं उत्तर एका वाक्याच्या स्वरूपामध्ये बघा की दोन भिन्न स्वरांच्या एकत्रीकरणातून संयुक्त स्वर बनतो. ओके, आलं लक्षामध्ये की दीर्घ स्वरामध्येही आपल्याला ही कन्सेप्ट पाहायला मिळते, पण त्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक तर सजातीय आणि विजातीय, त्यामध्ये दोनही दीर्घ स्वरामध्ये येतात. पण या संयुक्त स्वराचा जो प्रकार आहे बनण्याचा, त्यामध्ये दोन भिन्न स्वरांच्या एकत्रीकरणातूनच संयुक्त स्वर बनत असतो. ओके, म्हणजेच हे जे दोन भिन्न स्वर आहेत म्हणजेच हे काय आहेत, तर हे दोन विजातीय स्वर आहेत आणि अशा दोन विजातीय स्वरांच्या एकत्रीकरणातून संयुक्त स्वर बनत असतं. विजातीय काय असतं? अशा स्वरांचं उच्चारस्थान वेगवेगळं असणार आहे. त्या उच्चारस्थानाच्या वेगळीकरणातून म्हणजेच त्यांची जात, उच्चारणाची जी जात आहे ती वेगवेगळी आहे, म्हणून त्यांना विजातीय दोन भिन्न स्वर असे म्हणतात. ओके, अ प्लस ई यांच्या एकत्रीकरणाने ए हा स्वर बनतो. आ प्लस ई या दोन दीर्घ स्वरांच्या एकत्रीकरणातून ऐ हा दीर्घ संयुक्त स्वर बनतो. अ प्लस उ या दोघांच्या एकत्रीकरणातून ओ हा स्वर बनतो. तर आ प्लस उ या दीर्घ स्वरांच्या उच्चारणातून औ हा स्वर बनतो. आणि त्यामध्ये लक्षात घ्या, हे जे ए, ऐ, ओ, औ हे काय आहेत? हे संयुक्त स्वर आहेत. ओके, संयुक्त स्वर आहेत, त्यामध्येही ते अशा भिन्न स्वरांच्या एकत्रीकरणातून, दोन विजातीय स्वरांच्या एकत्रीकरणातून तयार झालेले संयुक्त स्वर आहेत. ओके, हे संयुक्त स्वर असण्याचं कारण काय, तर जे ऱ्हस्व आणि दीर्घ स्वरांचं एकत्रीकरण आहे म्हणजेच काय, तर असे भिन्न स्वर म्हणजेच असे विजातीय स्वरांच्या एकत्रीकरणाने जेव्हा हे स्वर एकत्र येऊन बनत असते तेव्हा ते संयुक्त स्वर असे त्याला म्हणत असते. ओके, तर I hope तुम्हाला हा भाग आवडला असेल की आपण कशा पद्धतीने प्रश्न तयार करतोय आणि त्याचं उत्तरही आपण तयार करण्याचा प्रयत्न करत आहोत. ओके, तर I hope तुम्हाला हा पॉईंट आवडला असेल की आपण जे प्रश्न तयार करून सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत ते तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. तरीही अशा पॉईंटमध्ये तुम्हाला या अशा प्रश्नांमध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल, समजत नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा पॉईंट आवडला असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण अशा प्रश्नांची सिरीजसुद्धा तयार करू शकतो. जर तुम्हाला ती प्रश्नांची सिरीज पाहिजे असेल अशा स्पष्टीकरण आणि उदाहरणासह, तर नक्की तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगता. ओके, I hope तुम्हाला समजला आहे, आवडला आहे अशी मी आशा करते. आवडला असेल, समजला असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे SpotlightMarathi2.0.